Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे. उद्या आहे दत्त जयंती आणि आपला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार पण. तर उद्या दत्त जयंती असल्यानं तर मी दत्ताचं मस्तपैकी असं भजन म्हणत आहे. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आहे दत्ताचा गुरुवार. हे भजन तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही, दत्त जन्माच्या निमित्ताने हे मी भजन म्हणत आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला चालू करू. व्हिडिओ कंटिन्यू पहा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. चला मग आज दत्ताचं भजन ऐका. उद्या आहे दत्त जयंती. किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहो चला, फुले वाहो चला, आला आला ग दत्त आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला. पौर्णिमेच्या दिवशी गंगापुरी गावी दत्त हे अवतरले. दत्त आले दारात, टाळ वाजे घरात, मुरदंग दुमदुमले. किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला. गंगापुरीच्या दिशी धुंदिशा धुंदी झाल्या, नशा पूजेसाठी ग थाटमाट केला. आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला. कोणी म्हणे ब्रह्म रूप रूप किती बाळ, हातामध्ये टाळ, लढले दृष्टी सुंदीत. किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला. कोणी म्हणे ब्रह्म, कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती.
ब्रह्म भक्त गोळा करुनी भजन पूजन करुनी गाई कुत्र्याचा सांभाळ केला. आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला.
तिथं गाय आहे, कुठला आहे?
बेल वाहो चला, फुले वाहो चला, आला आला ग दत्त आला, चला दत्त आला. हे पहा, असं छोटंसं मी भजन म्हणलेलं आहे. उद्या दत्त जयंती असल्यानं तुम्हाला हे भजन कसं वाटलं कसं नाही नक्कीच मला सांगा. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन उद्याच्याला ब्लॉग्समध्ये. चला बाय.